हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर घरामध्ये भाजीला काहीच नाही आहे, काय बनवायचं सुचत नाही आहे, हे सगळ्याच गृहिणींना टेन्शन येतं. तर चला मग आज आपण ढाबा स्टाईल शेवभाजी बनवतोय. झणझणीत अशी शेवभाजी तुम्हाला पण बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. चला तर मग आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. शेवभाजी बनवण्यासाठी आपण इथे स्पेशल असं वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं चार चमचे बारीक चिरून घेतले, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेत, आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलाय. त्यानंतर तीन कांदे अशा पद्धतीने मोठे काप करून घेतलेत आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी एक चमचा तेल घालून घेते. जास्त तेल घालण्याची गरज नसते, एवढ्याच तेलामध्ये हे सगळे जिन्नस भाजले जातात. कांदा घालूया, टोमॅटो, सुकं खोबरं, आलं, लसूण. आता हे सगळं आपण मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहोत. तर साधारण चार ते पाच मिनिट लागतात कांदा, खोबरं वगैरे भाजायला. तर दोन ते तीन मिनिटच झाल्यानंतर बघू शकताय कलर चेंज झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आता आपण हे मिश्रण थंड करून हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर मिक्सरमध्ये मी बारीक पेस्ट बनवून घेतले. आता आपण शेवभाजी बनवायला सुरुवात करूया. तर त्याच कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे मी तेल घालून घेतले. तेल गरम झाले की याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये वाटण बनवून घेतले ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि हे वाटण आता आपण मीडियम फ्लेमवरच दोन ते तीन मिनिट फ्राय करून घेऊ. कांदा, टोमॅटो, खोबरं आपण भाजलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. थोडंसं तेल रिलीज व्हायला लागलं की मग आपण मसाले घालून घेऊ. तर दोन ते तीन मिनिटांनंतर बघू शकताय तेल आता रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता मी याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा धनिया पावडर. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही पावभाजी मसालासुद्धा वापरू शकताय. पावभाजी मसाला वापरल्याने सुद्धा टेस्ट अप्रतिम येते. तर बघू शकताय सगळे मसाले वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स झालेत. तेल रिलीज व्हायला सुरुवात झाली आहे. तर आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलं होतं त्याला थोडंसं वाटण राहिलेलं असतं, तर त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घालून आपण हे पाणी याच्यामध्ये घालून घेऊया. तर आता एका गॅसवर मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलं होतं, ते गरम पाणी आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. या भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं म्हणजे तर्री छान येते.
तर मी इथे गरम पाणी घालून घेतलं आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे त्या अंदाजानुसार तुम्ही याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वापरू शकताय. आणि ही भाजी जास्त घट्ट नसते, तर थोडीशी पातळच असते, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी घातलं, म्हणजे मसाले व्यवस्थित शिजले की मग पाणी थोडंसं आटलं जाईल. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर तर बारीक चिरलेली झालीच पाहिजे. तर मी कोथिंबीर घालून घेते. एखादा मिनिट झाला की भाजीला लगेच उकळी यायला सुरुवात होते, कारण याच्यामध्ये आपण गरम पाणी घातलेलं आहे. तर थोड्याच वेळात आता बघू शकताय तर्रीसुद्धा काय छान आली आणि आता उकळी यायला सुद्धा सुरुवात होईल. उकळी आल्यानंतर पाच ते सहा मिनिट आपण ही भाजी व्यवस्थित शिजू देऊया, म्हणजे सगळे मसाले शिजले जातील. तर इथे उकळी आले, आता मी अजून पाच ते सहा मिनिट ही भाजी शिजवून घेते. तर तयार झाली आहे इथे झणझणीत अशी ढाबा स्टाईल शेवभाजी. जास्त काही वेळसुद्धा लागला नाही, कमी वेळामध्ये होणारी आणि झटपट आणि झणझणीत अशी शेवभाजी. चला तर मग शेवभाजी सर्व करूया. त्यासाठी एका प्लेटमध्ये शेवभाजीचा झणझणीत असा रस्सा, त्यावरती शेवभाजीचा स्पेशल असा तिखट शेव, त्यानंतर शेवभाजीबरोबर खाण्यासाठी तांदळाची आणि ज्वारीची भाकरी, त्यानंतर शेवभाजीसोबत लिंबू आणि कांदा तर झालाच पाहिजे, आणि इथे ओली मिरची, ओली मिरचीच्या ऐवजी ठेचासुद्धा खाऊ शकताय. तर इथे झणझणीत असं शेवभाजीचं ढाबा स्टाईल ताट तयार झालेलं आहे. व्हिडिओ कोणाकोणाला आवडला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.